नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दनके आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, काँग्रेसने विधान परिषद निवडणुकीतील फुटीर आमदार कसे शोधले. नुकताच विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. 11 जागांसाठी या निवडणुका होत्या. यामध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे काय, अशा पद्धतीचा एक संपादकीय यापूर्वी आपण बघितलेला आहे. कारण त्यामध्ये एकूण 11 जागांसाठी 12 उमेदवार होते आणि एकूणच जी काही मतसंख्या होती ती मतसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडे होती. त्याच्यामुळे त्यांचे 9 उमेदवार निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून येतील. मात्र महाविकास आघाडीनं एक उमेदवार एक्स्ट्रा टाकल्यामुळे त्याच्यामध्ये ट्विस्ट निर्माण झालं होतं आणि कदाचित तो जर उमेदवार निवडून आला असता तर महायुतीला फटका बसला असता आणि एक बोनस म्हणून महाविकास आघाडीला मिळाले असते आणि महायुतीला फटका बसला असता, महायुतीची एक जागा कमी झाली असती. मात्र तसं काही झालं नाही आणि त्याला कारण आहे काँग्रेसची जी मतं फुटलेली आहेत त्याच्यामुळे जे काही गणित मांडण्यात आलं होतं ते गणित अयशस्वी झालं. दुसरी गोष्ट, आयत्यावेळी शिवसेनेनं उमेदवार दिला होता मिलिंद नार्वेकर आणि मिलिंद नार्वेकर यांचे इतर पक्षाच्या आमदारांशी सुद्धा चांगल्या पद्धतीचे संबंध आहेत. त्याच्यामुळं ते इकडून शिंदे गटाकडून किंवा भारतीय जनता पार्टीकडून एक दोन उमेदवार मतदार घेऊ शकतात अशा पद्धतीचा कायच बांधला होता. मात्र तोही सगळा अपयशी ठरलेला आहे. त्यांना कुठल्याच पद्धतीची महायुतीकडून एकही मत मिळालेलं नाही हे प्रथमदर्शनी दिसतंय आणि त्याच्यामुळे आणि विशेषतः काँग्रेसची मतं फुटली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे अपेक्षित होतं ते अपेक्षित गणित न होता जयंत पाटील जे राष्ट्रवादीने पुरस्कृत केले होते त्यांचा पराभव झाला. आता या सगळ्या बाबतीमध्ये जो काही प्रकार होता याच्यामध्ये काँग्रेसची साधारणपणे 10 एक मतं फुटतील अशा पद्धतीचं काँग्रेसला वाटत होतं. त्यातील 7 मतं काँग्रेसची फुटलेली आहेत आणि ती मतं त्यांनी आयडेंटिफाय केलेली आहेत अशा पद्धतीचा दावा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेला आहे. अर्थात ह्या गुप्त मतदान असल्यानंतरही कशा पद्धतीने आयडेंटिफाय होतात याही संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मुळात एकूण 10 मतं फुटतील अशा पद्धतीचं चित्र होतं आणि तशा पद्धतीची व्यूहरचना सुरुवातीला करण्यात आली होती आणि म्हणून काही मतं आपली फुटणारी आहेत ती मतं म्हणजे जी संशयित मतं होत ती मतं मिलिंद नार्वेकर यांना देण्यासंदर्भामध्ये एक मतप्रवाह होता. तर दुसऱ्या मतप्रवाहाचा विरोध होता. आपण जी आपल्याकडे एक्स्ट्रा मतं आहेत ती काहींची मताप्रमाणे मिलिंद नार्वेकर यांना द्यावी, तर बाळासाहेब थोरात असतील किंवा वडेट्टीवार असतील यांनी मात्र जयंत पाटलांना ही मतं द्यावीत अशा पद्धतीचा काँग्रेसमध्येच वाद निर्माण होता. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये जी काही 7 मतं काँग्रेस मिलिंद नार्वेकर यांना देणार होता त्याच्यामध्ये संशयित मतं जास्त होती आणि त्याच्यामुळे या मतं आम्हाला नकोत अशा पद्धतीचा होरा उद्धव ठाकरे यांनी लावला होता. आणि जर ही मतं संशयित आहेत किंवा तुम्हाला वाटतंय की ही मतं संशयित नाहीत, ही मतं खात्रीशीर महाविकास आघाडीच्या सोबत आहेत, तर ती प्रज्ञा सातव यांना द्या आणि आम्ही जी नावं सुचवतोय ज्याच्यामध्ये जी अत्यंत खानदानी काँग्रेसची मतं आहेत की जी कधीच फुटणार नाही, अशा पद्धतीची 7 नावं उद्धव ठाकरे यांच्याकडून तो प्रस्ताव काँग्रेसकडे गेला होता. मात्र त्याच्यामध्ये नंतर थोडाफार बदल झाला. त्याच्यानंतर अगदी बाळासाहेब थोरात यांचं मतसुद्धा मिलिंद नार्वेकर यांना द्यावं अशाही पद्धतीचा एक मतप्रवाह होता. यावर मात्र प्रज्ञा सातव यांनी थोडंसं ऑब्जेक्शन घेतलं होतं की जर लॉजिस्टिक प्रमुख जे आहेत, विधिमंडळ पक्षनेते, हेच जर काँग्रेस पक्षाला मतं देणार नसतील तर त्याचा एक वेगळा आणि चुकीचा संदर्भ किंवा चुकीचा मेसेज जाऊ शकतो. त्याच्यामुळे संशयित नसणारी मात्र 100% खात्रीशीर असणारी मतं त्या ठिकाणी मिलिंद नार्वेकर यांना द्यायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीचं एकंदरीत जो काही मतांचा कोठा होता तो ठरवण्यात आला आणि त्याप्रमाणे प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची 30 मतं आणि 7 मतं ही या ठिकाणी मिलिंद नार्वेकर यांना द्यावी अशा पद्धतीचं ठरवण्यात आलं होतं. मात्र काँग्रेसनी या अगोदरसुद्धा आपल्याला इतिहास माहीत आहे की पहिल्या पसंतीची मतं ज्यांना द्यायची होती ते चंद्रकांत हांडोरे मागच्या 2 वर्षापूर्वी ज्या काही विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या याच्यामध्ये चंद्रकांत हांडोरेंना पराभव पत्करावा लागला होता आणि त्यावेळी त्यांनी कुठलीच पद्धतीची कारवाई केली नाही. त्याच्यामुळे तीच माणसं पुन्हा फुटतील अशा पद्धतीचा संदर्भ या ठिकाणी वारंवार येत होता. प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा तशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. किंबहुना काँग्रेसचे जे आमदार आहेत कैलास गोरंट्याल यांनी सुद्धा आमची 4 मतं फुटतील, कदाचित 2-3 मतं वाढतील, पण अशा पद्धतीचं सुतोवाच डायरेक्ट केलं होतं. त्याच्यामुळं काँग्रेसची मतं फुटणार आहेत या संदर्भामध्ये कुठल्याच पद्धतीची शंका नव्हती आणि त्याच्यामुळं या विधान परिषद निवडणुकीमध्ये काय होईल, काय घटना घडेल हे सांगणं किंवा कोण पडेल कोण जिंकेल हे सांगणं कठीण ठरलं होतं. तरीसुद्धा मिलिंद नार्वेकर हे आणि जयंत पाटील हे गॅसवर राहतील किंवा ते त्यांचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे अशा पद्धतीचं वर्तवलं जात होतं. त्याचबरोबर जर यांचं गणित यशस्वी झालं मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील, तर मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एक उमेदवार आहेत शिवाजीराव गर्जे यांचा पराभव होईल असं सांगण्यात आलं होतं. त्याच्यामुळं एकंदरीत 11 जागा आणि उमेदवार 12 असल्यामुळे कोणीतरी एकाचा पराभव मात्र हा अटळ होता. आता या संदर्भामध्ये जो काही कोठा घालून दिला होता काँग्रेस पार्टीने त्याच्यामध्ये एकूण जी त्यांची 37 मतं होती त्या 37 मतांचे त्यांनी 3 भाग केले होते. 10-10 मतांचा 2 भाग आणि 7 मतांचा एक भाग, अशा पद्धतीनं 3 प्रकार तयार केले होते. आणि त्याच्यामध्ये एक स्ट्रॅटेजी ठरवण्यात आली होती की पहिल्या पसंतीची मतं तर सगळ्याच 10च्या 10 उमेदवारांना, म्हणजे एका गटामध्ये जे 10 उमेदवार असतील, दुसऱ्या गटातले 10 आणि तिसऱ्या गटातले 7, तर पहिल्या पसंतीची मतं सर्वांची समान होती. मात्र दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि अगदी पाचव्या पसंतीचं जे मत आहे ते प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं देण्यात आलं होतं. म्हणजे 10मध्ये जे मत आमदार होते त्यांनी पहिल्या पसंतीची समान मतं द्यायची, दुसऱ्या पसंतीचं मत मात्र प्रत्येकाचं वेगळं ठरलं होतं, तिसऱ्या पसंतीचं मत प्रत्येकाचं वेगळं ठरलं होतं, चौथ्या पसंतीचं, पाचव्या पसंतीचं प्रत्येकाचं मत वेगळं ठरलं होतं. आणि हे सगळं करत असताना जी मतपत्रिका असते त्या मतपत्रिकेमध्ये जो रकाना असतो, ज्या ठिकाणी आपल्याला आकडा लिहायचा असतो, पसंतीक्रम लिहायचा असतो, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तशा पद्धतीनं प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं बोलून जो आकडा चौकोन होता त्या चौकोनीमध्ये डाव्या बाजूला कोणी मतदान करायचं आकडा लिहायचा, मधल्या बाजूनी कोणी आकडा लिहायचा आणि शेवटच्या उजव्या बाजून कोणी आकडा लिहायचा, अशाही पद्धतीचे एक वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी ही प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक आमदाराला सेपरेट बोलून, म्हणजे 10चा गट जरी होता तरी 10 गटाच्या लोकांना एकत्र बोलून अशा पद्धतीने सांगण्यात आलं नाही. त्याच्यामुळं तो जो त्यांनी प्लॅनिंग तयार केलं होतं त्या प्लॅनिंगमधून ज्यावेळी मतमोजणी झाली त्यावेळी मतमोजणी करताना एजंटच्या लक्षात आलं की आपण ज्या पद्धतीनं आपल्याला ही आपण सांगितलं होतं की ही मतपत्रिका अशा पद्धतीची असावी, तर तशा पद्धतीचा क्रमवारी त्या ठिकाणी दिसली नाही. आणि जी काही मतपत्रिका डमी तयार करण्यात आली होती त्या डमी मतपत्रिकेवर प्रत्येक आमदाराची सही घेण्यात आली होती आणि त्यांनी कशा पद्धतीनं आकडे लिहिलेले आहेत याच्यावरून अंदाज बांधणं सोपं झालं. आणि तो जो काही ट्रॅप काँग्रेस पार्टीनं केला होता त्या काँग्रेस पार्टीच्या ट्रॅपमध्ये जे काही फुटीर आमदार होते ते फुटीर आमदार त्याच्यामध्ये या ठिकाणी पकडले गेले. आणि अशा पद्धतीनं 7 मतं जी काँग्रेसची फुटलेली आहेत ती आयडेंटिफाय झालेली आहेत, अशा पद्धतीचा दावा नाना पटोले प्रदेशाध्यक्ष यांनी केलेला आहे. अर्थात हे सगळं करत असताना अनेक नावं समोर आलेली आहेत. त्याच्यामध्ये शिरीष चौधरींचं सुद्धा नाव समोर आलेलं आहे, त्यानंतर वरपुडकर यांचं नाव समोर आलेलं आहे, हिरामन खोसकर यांचं नाव समोर आलेलं आहे, शिशांत सिद्दीकी यांचं नाव समोर आलेलं आहे. मात्र ही सगळी नावं समोर आली असली तरी काँग्रेसने अधिकृतपणे अद्यापपर्यंत नावांवर शिक्कामोर्तब केलेला नाही. अर्थात आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आमच्या सोर्सकडे ही माहिती आलेली आहे की नेमके कोणते आमदार फुटलेले आहेत. मात्र ही नावं आम्ही जाहीर करून हक्कभंगाचा प्रस्ताव उगाच हक्कभंगाची केस घेणं, अंगावर घेणं आपल्याला परवडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. जोपर्यंत काँग्रेस अधिकृतपणे नेमकी नावं कोणती आहेत ते आयडेंटिफाय करत नाही, डिक्लेअर करत नाहीत, तोपर्यंत याच्यावर बोलणं आपल्याला उचित होणार नाही. मात्र 7 आमदार फुटलेले आहेत. त्याच्यामध्ये काँग्रेसने प्रज्ञा सातव यांना जो कोटा दिला होता तो 30चा होता, त्यांना फक्त 25 मतं मिळाली. त्याचबरोबर मिलिंद नार्वेकर यांना जी मतं पडलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांची 16 आणि काँग्रेसची 5 अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मतं मिळालेली आहेत. म्हणजे त्यांची मिलिंद नार्वेकर यांना 2 मतं जी हवी होती ती मतंसुद्धा फुटलेली दिसतात. म्हणजे मिलिंद नार्वेकर यांना दिलेली काँग्रेसची 2 मतं आणि प्रज्ञा सातव यांना दिलेली 5 मतं अशा पद्धतीची 7 मतं फुटल्याचे चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. या संदर्भामध्ये काँग्रेस इतर वेळीसुद्धा ज्या पद्धतीनं आपण बघतो की मागच्या वेळी पण काँग्रेसमध्ये गद्दारी झाली होती, अशा पद्धतीचं अनेक वेळा झालं आहे. मात्र काँग्रेस पार्टी ठाम भूमिका किंवा ॲक्शन घेत नसल्यामुळं त्यांच्या जे आमदार असतात ते वारंवार तशा पद्धतीचा प्रकार करतात. मात्र यावेळी काँग्रेस अधिक आक्रमक झाल्याचं दिसतंय. तातडीनं त्या संदर्भामध्ये अहवाल, त्या संदर्भामध्ये जे कोण फुटीर आहे त्यांची आमदारांची नावं हायकमांडला गेलेली आहेत आणि ही कारवाई तातडीनं व्हावी या संदर्भामध्ये महाराष्ट्र प्रदेशची काँग्रेस आहे ती आग्रही आहे. अर्थात या संदर्भामध्ये हायकमांडसुद्धा लवकर निर्णय घेईल अशी अपेक्षा वाटते, कारण आत्ता विधानसभा निवडणुकीला अवघी 2 ते 3 महिने राहिलेले आहेत, त्याच्यामुळे फार काही मोठा फटका या ठिकाणी बसेल असं वाटत नाही. मात्र या माध्यमातून त्यांची तातडीनं हकालपट्टी किंवा त्यांच्यावर कारवाई करण्याचे सुतोवाच जर केलं तर मात्र पुढे भविष्यामध्ये अशा पद्धतीचा प्रकार होऊ नये या दृष्टिकोनातून काँग्रेसचे इतर आमदारसुद्धा सावध होतील, काँग्रेसही सावध होईल आणि त्या माध्यमातून जो काही फुटीरपणा आहे तो फुटीरपणा कमी होईल. हे सगळं या ठिकाणी घडून आणायचं आहे आणि म्हणूनच काँग्रेसने जो काही ट्रॅप लावला होता त्या ट्रॅपमध्ये कशा पद्धतीचे ते आमदार सापडलेले आहेत आणि लवकरच काँग्रेसकडून अधिकृत कारवाई झाल्यानंतर नेमके हे गद्दार 7 आमदार कोण आहेत हे लोकांना लवकरच कळेल.